तळ कोकणचा बुलंद आवाज, आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या चौथ्या वर्धापन दिन सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वैश्य समाज पतसंस्था, सिंधुदुर्ग जिल्हा वैश्य समाज सहकारी पतसंस्था मर्यादित, फोंडाघाट. प्रधान कार्यालय फोंडाघाट. कार्यक्षेत्र संपूर्ण सिंधुदुर्ग, रत्नागिरी व कोल्हापूर जिल्हा. मुक्काम पोस्ट फोंडाघाट, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. पिनकोड एक्केचाळीस सहासष्ट झिरो एक. फोन नंबर झिरो तेवीस सदुसष्ट चोवीस पन्नास सेहेचाळीस आणि चोवीस पंचावन्न सेहेचाळीस. संस्थेची वैशिष्ट्ये: स्थापनेपासून ऑडिट वर्ग अ, कोअर बँकिंग प्रणालीद्वारे कामकाज, स्वयं भांडवलावर चालणारी संस्था, अनुभवण्यासारखी तत्पर व विनम्र सेवा, ठेवींवर आकर्षक व्याजदर, अनुभवी व प्रशिक्षित कर्मचारी वृंद, तीनशे कोटी ठेवीकडे वाटचाल, पारदर्शक व्यवहार, सुलभ व तात्काळ ग्राहकाभिमुख कर्ज सेवा, net banking, N E F T, R T G S, I M P S तसेच क्यू आर सुविधा. गौरीनंदन विशेष मुदत ठेव योजना बारा महिने व्याजदर नऊ पॉईंट पन्नास टक्के, तेरा महिने ते छत्तीस महिने व्याजदर दहा टक्के, छत्तीस महिने ते साठ महिने व्याजदर दहा पॉईंट पन्नास टक्के. श्री गणपत वळंजू अध्यक्ष, श्री चंद्रशेखर कुशे उपाध्यक्ष, श्री ईश्वरदास पावसकर मुख्य कार्यकारी अधिकारी, सौ ज्योत्स्ना पिळणकर उपमुख्य कार्यकारी अधिकारी. संचालक मंडळ श्री दिलीप पारकर, श्री सुनील कोरगावकर, श्री गणपत पारकर, श्री संजय पेडणेकर, श्री सुनील डुबळे, श्री उमेश वाळके, श्री समीर वंजारी, सौ अनिता रेवडेकर, सौ रश्मी मानगावकर. अधिक माहितीसाठी खालील शाखांमध्ये संपर्क साधावा. फोंडाघाट, कणकवली, कुडाळ, देवगड, वैभववाडी, मालवण, मानगाव, सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग, बांदा, कट्टा आणि खारेपाटण.